गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज या ठिकाणी आपल्या इथे दादांचं नाव?
राजेशजी राठोड.
राजेशजी राठोड हे म्हणजे
संघाचे प्रचारक आहेत.
संघाचे प्रचारक आहे, स्वयंसेवक आहे आणि खूप मोठी त्यांची भूमिका आहे. या माध्यमातून समाजासाठी त्यांनी स्वतःला झोकून दिलेलं आहे. त्यांनी स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवलं असं म्हटलं तरी काही हरकत नाही. तरी समाजाच्यासाठी, जनहिताच्यासाठी ते स्वतःला वाहून घेतात आणि नेहमी सेवेत कार्यरत असतात. आज या ठिकाणी, उद्या त्या ठिकाणी सारखी त्यांची अविरत सेवा चालू असते आणि आज या ठिकाणी सुद्धा त्यांचे चरणस्पर्श आपल्या घराला लाभले. बघा, एवढंच नाही तर त्यांनी नर्मदा मातेची परिक्रमा सुद्धा केली आणि मोठ्या भाग्यानेच ही परिक्रमा करायला मिळते. बऱ्याच लोकांची इच्छा असते, पण कुणाला शरीराची साथ मिळत नाही, तर कोणाला मनोबल नसते, पण त्यांना भगवंतांनी सगळ्या दृष्टीने साथ दिली आणि त्यामुळे त्यांची परिक्रमा सुद्धा पूर्ण झाली. त्यामुळे आम्ही सर्वजण त्यांचं अभिनंदन करतो. देव नित्य असेच त्यांना प्रेरणा देवो आणि त्यांच्या हातून नेहमी असेच कार्य घडो आणि आम्हाला सुद्धा त्यांचा सहवास मिळो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि माझे दोन शब्द संपवते.